नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आपण एक सिरीज विद्यार्थी व पालकांसाठी रन करतो. त्या सिरीजचं जे नाव असतं ते असतं विद्यार्थी व पालकांच्या मनामधील प्रश्नांचे निरसन. म्हणजे विद्यार्थी व पालकांना जे प्रश्न पडतात, जे की प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने असतात, तर त्याचं योग्य उत्तर काय असू शकतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. आजही आपण अशाच पद्धतीचे पाच प्रश्न घेऊन भाग क्रमांक 4 हा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. एकूण जे काय आपल्याला व्हॉट्सअपला आणि यूट्यूबला ज्या काय कमेंट आहेत, त्या कमेंटला बघून आपण हे सगळे प्रश्न तयार केलेले असतात आणि ही उत्तरं तुम्हाला या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करतो. सो आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण पाच प्रश्न आपण कव्हर करतोय. वेगवेगळे प्रश्न आहेत. साधारण अगदी 5 मिनिटामध्ये हा व्हिडिओ पूर्ण करायचा आपला प्रयत्न आहे. तर सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी बघूया. प्रायव्हेट BMS कॉलेजला SEBCचा फायदा मिळणार का? अगदी साधा प्रश्न आहे, परंतु अनेक असे विद्यार्थी व पालक आहे की ज्यांना जेव्हा प्रायव्हेट कॉलेजचा विषय निघतो तेव्हा त्यांना वाटतं इथं खूप फीज भरावी लागेल किंवा इथं कॅटेगरीचा फायदा मिळणार नाही. परंतु विद्यार्थी मित्रांनो, फक्त SEBC नाही तर NT 1, NT 2, NT 3, VJNT, SBC, OBC, EWS, SEBC आणि SC ST अशा सगळ्या कॅटेगरीजला प्रायव्हेट BMS कॉलेजला कॅटेगरीचा फायदा मिळतो. त्यामुळं फक्त SEBCच नाही तर इतर सगळे जे रिझर्वेशन आहे, अशा सगळ्या कॉलेजला प्रायव्हेट BMS कॉलेजला फायदा मिळतो. याचं कारण असं आहे की हे प्रायव्हेट BMS colleges याला शासकीय सवलतींचा लाभ असतो. जर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं, अर्थात ते मेरिटवर, तर त्या ठिकाणी शासन विद्यार्थ्याची ट्युशन फीज भरतं, विद्यार्थ्याला फक्त डेव्हलपमेंट फीज भरावी लागते. त्यामुळं जेवढे काही रिझर्वेशन्स आहेत हे सगळे या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला, अर्थात ते MBBS असेल, BMS असेल, BDS असेल, BHMS असेल, फिजिओथेरपी असेल, नर्सिंग असेल, इवन दो इंजिनिअरिंग असेल, अशा सगळ्या ठिकाणी मेरिटवर जर ॲडमिशन झालं तर त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट हे लागू असतात. आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर जे ते समजून घ्यावं. यानंतर जो पुढचा प्रश्न आहे, SEBCसाठी क्वालिफाईंग क्रायटेरिया 113 असणार का? काहीतरी OBC under येतं वगैरे असं काहीतरी होतं ॲक्च्युली तो प्रश्न. परंतु जे इतर जे सगळे रिझर्वेशन आहे, कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे, SEBC हे महाराष्ट्र शासनानं दिलेलं रिझर्वेशन आहे, परंतु SEBCचा क्रायटेरिया जो ओपनचा आहे किंवा जो EWSचा आहे तोच असतो. म्हणजे किती? आता यावर्षी 2025मध्ये जो नीट परीक्षेचा क्वालिफाईंग क्रायटेरिया ओपनचा आहे तो आहे 144. हाच आपला 144चा क्रायटेरिया हा EWS category लागू आहे आणि तो SEBCला सुद्धा लागू आहे. 113चा क्रायटेरिया नाही तर 144चा क्रायटेरिया हा SEBCला महाराष्ट्रामध्ये लागू आहे. याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अर्थात हा प्रश्न प्रॉपर मेन्शन केलेला नव्हता, सर महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोट्याचे बजेट काय असतील ते सांगा. आता नेमकं कशाचं बजेट ते काही मेन्शन नाही आहे, परंतु साधारण नॉर्मली जे पालक विचारतात ते MBBS असेल, ते BMS असेल किंवा ते BDS असेल. आता आपण या तिन्ही साधारण जे काय कोर्सेस आहेत या संदर्भानं टेंटेटिव्ह बजेट काय असू शकतं ते सांगूया. महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर BAMSसाठी ॲडमिशन घ्यायचं, BAMSसाठी आयुर्वेदासाठी, तर रेग्युलर जी फीस आहे त्याच्या किमान 3 टाईम फीस भरून विद्यार्थ्याला ॲडमिशन घेता येतं. म्हणजे साधारण किती, एखाद्या कॉलेजची फीस जर 2 लाख असेल इंटू 3 टाइम्स म्हणजे 6 लाख, ही 4.5 वर्ष भरायची म्हणजे साधारण 27 लाख. काही कॉलेजची फीस 81 असते तर ती 45 होईल इंटू 4.5 म्हणजे 25 लाख. साधारण महाराष्ट्रामध्ये BMSसाठी 25 ते 27 लाखाचं बजेट जे आहे तर हे विद्यार्थ्याला असतं. BDSच्या बाबतीत काही ठिकाणी दुप्पट फीस घेतली जाते, तिप्पट तर कोणी भरत नाही नॉर्मली. काही जे रेप्युटेड इन्स्टिट्यूट आहे तिथं तिप्पट फीसची पण मागणी केली जाते, म्हणजे रेग्युलर फीसच्या 3 टाईम, काही ठिकाणी 2 टाईम. तर कॉलेजनुसार हे सगळं बदलतं, पण तिथेसुद्धा साधारण 20-22 लाख रुपयाच्या आसपास BDSचं बजेट महाराष्ट्रामध्ये असतं. आणि राहिला प्रश्न MBBSचा, तर MBBSमध्ये बरेचसे जे काही कॉलेजेस आहेत यांचं 5 टाईम फीसची डिमांड होते. काही कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर हे 3 टाईमप्रमाणे आहे, तरीही हे साधारण 1 कोटी 15 लाख, 1 कोटी 20 लाखाच्या आसपास जातं. म्हणजे थोडक्यात काय, तर MBBS करायचं आहे किमान 1 कोटी 20 लाखाच्या ऑनवर्ड्स, त्यानंतर BDS करायचं तर 20-22 लाखाच्या दरम्यान आणि BMS करायचं तर 25 ते 27 लाखाच्या दरम्यान हे महाराष्ट्रामधलं बजेट आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. याशिवाय अदर स्टेटचे बजेट वेगळे असतात, त्यामुळे ते जे गणित आहे ते वेगळ्या व्हिडिओमध्ये कधीतरी आपल्यासाठी मी शेअर करेन. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, एज नॅशनॅलिटी डोमिसाईल जुने असेल तर चालेल का, हे एक प्रश्न होता, त्याला उपप्रश्न असा आहे, आणि हे वेगवेगळे असेल तर चालेल का. आता काही तालुका प्लेसमध्ये, विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये काही तहसीलमध्ये एज अँड नॅशनॅलिटी आणि एज अँड डोमिसाईल हे वेगवेगळं भेटतं, काही अडचण नाही, ते एकत्र असेल तरी चालतं, वेगवेगळं असलं तरी चालतं. आणि हा वन टाईम डॉक्युमेंट आहे, म्हणजे तुम्ही लास्ट इयरला जर एज नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट काढलेलं आहे तर प्रत्येक वर्षी हे नवीन काढायची गरज नाही, मागच्या वर्षी काढलेलं सर्टिफिकेटसुद्धा ग्राह्य धरल्या जातं आणि वेगवेगळं असेल तरी चालतं, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. त्यानंतर अजून एक उपप्रश्न होता जो की 2-4 दिवसापूर्वी होता की एज नॅशनॅलिटी डोमिसाईल असेल तर रहिवासी लागतं का? काय आवश्यकता नाही. एज नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर रजिस्ट्रेशनमध्ये हेच सर्टिफिकेट आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करता येतं. वेगवेगळं सर्टिफिकेट, रहिवासी सर्टिफिकेट सेपरेटली आवश्यकता नाही आहे. असेल काढलेलं तर ठीक आहे, नसेल तर एज अँड नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल हे आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करता येतं, त्यामुळे हे असलं तरी पुरेसं आहे. त्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे, तो आहे, कमी बजेटमध्ये BMS कुठे करता येईल, बजेट किती असेल? आता खरं म्हणजे महाराष्ट्राचं बजेट आपण पहिला जो एक प्रश्न कव्हर केला त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेला आहे. महाराष्ट्रात 25 ते 27 लाखाचं मिनिमम बजेट आहे. परंतु एखादा ऑलरेडी रिपीटर कॅन्डिडेट आहे, तो जस्ट क्वालिफाय आहे किंवा त्याला 150 मार्क्स आहे, तर अशा केसमध्ये बाहेर राज्यात जाण्याचा बऱ्यापैकी ट्रेंड आहे. तर साधारण आमच्या वतीनं जे आम्ही नॉर्मली पालकांना शेअर करतो ते असं आहे की जर एखादा विद्यार्थी UPसाठी तयार झाला तर त्या ठिकाणी 10 ते 11 लाख रुपयामध्ये BMSचं बजेट आहे. अर्थात हे ट्युशन फीसचं बजेट आहे, हॉस्टेल मेस याच्यामध्ये ॲडिशनल असतं. जर आपण कर्नाटकामध्ये हे ॲडमिशनसाठी तयार झालो तर तिथं साधारण 17 लाखापर्यंत, 18 लाखापर्यंत हे बजेट आहे. आणि जर आपण हे MPसाठी विचारत असाल तर MPमध्ये साधारण 18 लाख किंवा काही ठिकाणी त्यापेक्षाही जास्त बजेट जे आहे तर BMSचं आपल्याला पाहायला मिळतं. BMSच्याच अनुषंगानं होतं म्हणून BMSचं सांगितलं तरीही काही विद्यार्थ्यांना BDSसाठी बाहेरच्या राज्यात जायचं असेल तर आमच्या वतीनं मोस्टली MPसाठी आम्ही BDSचे ॲडमिशन करतो. त्या ठिकाणी साधारण 8 ते 9 लाखाच्या दरम्यान BDSसाठी आपल्याला प्रवेश घेता येतो. सो ही एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा आणि आपल्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर नक्की आपण या कमेंटमध्ये यूट्यूबला मेन्शन करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.